गेल्या काही दिवसांपासून सिन्नर नाशिक महामार्गावर मोहदरी घाटाजवळ अपघातांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. सदर घाटातील रहदारी आणि नव्यानेच केलेला स्पीड मीटर हा उपक्रम अनेकांच्या जीवावर बेतत आहे. त्यामुळे वाहतुकीचा पुरता फज्जा उडालेला पाहावयास मिळाला. सिन्नरकडून नाशिकच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांना नाहक त्याचा त्रास सहन करावा लागला. बुधवार दिनांक 25 जून रोजी रात्री ठीक 8-8:30च्या सुमारास एक आयशर ट्रक घाटामधून नाशिकच्या दिशेने जात असताना सदर आयशर ट्रकचे ब्रेक फेल झाल्याने सदर आयशर हा दुभाजकावर जाऊन धडकला. उतारालाच अचानक ब्रेक फेल झाल्याने होणारी मोठी दुर्घटना ड्रायव्हरच्या सतर्कतेमुळे टळली. या अपघातात आयशर ट्रकची बॉडी पूर्णपणे तुटलेली आहे. वेळीच वाहतूक विभागाने ही गाडी बाजूला न केल्याने त्याचे परिणाम गुरुवार दिनांक 26 जून रोजी दुपारी 11:30 वाजता CNG बस आणि 10 चाकी टेम्पो चालक यांच्यामध्ये घाटामध्येच एकमेकांमध्ये कट लागून काही प्रमाणात नुकसान झाले. यावेळी CNG बस चालकाने सतर्कता दाखवली. 10 चाकी ट्रक वाल्याने ड्रॉप झाले असल्याची माहिती दिली. लागलीच पुढे ST महामंडळाच्या सिन्नर टेम्पोच्या बसचा नाशिककडे जाताना मागून येणाऱ्या ट्रकने STला धडक दिली. त्यामुळे बराच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. एवढे होऊनही महामार्ग पोलीस अथवा टोल प्रशासनाने सतर्कता दाखवली नाही याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. SN न्यूजसाठी समाधान आव्हाडसह आदित्य हटकर.